आज आदरणीय पंतप्रधानांचा मुंबई दौरा आहे आणि ह्या दौऱ्यावर अपेक्षेप्रमाणे आकलेचे तारे आज सकाळी संजय राजाराम राऊतनी तोडले त्यांनी एक नवीन जावळी शोध असा लावलेला आहे की आदरणीय पंतप्रधान हे जे दौरे आहेत जो काय लवाजवा आहे जो काय त्यांची सुरक्षता आहे हा सगळा अशा तरी नियमाचा भंग आहे आणि ते आता पंतप्रधानच नाही काळजीवाहू पंतप्रधान असल्यामुळे केअर टेकर पंतप्रधान असल्यामुळे ते या सगळ्या गोष्टी करूच शकत नाही असे असा जावही शोध संजय राजाराम राऊतनी लावलेला आहे आता जेणे साजरी एक सरपंचाची निवडणूक पण लढवली नाही लोकांमध्ये निवडून कसं यायचं ह्याला त्याला थान पत्ता नाही ईशान्य मुंबईची जागा डुमणामध्ये ताकद नसल्यामुळे लढवण्याची पण लढवण्याचा पण विचार केला नाही उगाच राजकीय बळीच्या संजय दिना पाटलांना देऊन टाकलेला आहे तो संजय राजाराम राऊ नियम निवडणुकीचे नियम आणि निवडणुकीचे आचारसंहिता काय असते हे आम्हाला ज्ञान देतो आहे देशाचे पंतप्रधान हे कुठलेही नियम न तोडतात आचारसंहिता असताना पण त्यांची सुरक्षता प्रोटोकॉल हा तसाच राहतो त्याच्यामध्ये काहीच बदल होत नाही आणि दुसरा पंतप्रधान निवडून येईल परत पंतप्रधान दु। दुसरा बदलत नाही म्हणजे चार जून नंतर पण देशाचे पंतप्रधान हे आदरणीय मोदी साहेबच असतात म्हणून हेनी कितीही नाक रगडलं कितीही शेवड्या सरकार अडत बसले कितीही दावळी शोध घेत बसले तरीही ह्यांच्या भुकण्याला कोणीही महत्व देत नाही कालच्या इंडी आघाडीच्या या त्या पूर्ण कार्यक्रमामध्ये जे काही केजरीवालांसाठी तो कार्यक्रम घेतला असं म्हटलं सारा केजरीवालांचा बॅनर पण ह्या लोकांनी सगळ्यांना काढाय सगळ्यांनी काढायला लावला त्या व्यासपीठावर उद्धव ठाकरेची काय इज्जत होती ते राहुल गांधी स्वतःच्या तोंडाने दाखवली आणि इलेक्ट्रॉन बॉल्सची जो चर्चा आज सकाळी संजय राजाराम राऊत करत होता ते इलेक्ट्रॉन बॉल्सवर बीजेपीला मिळालेल्या इलेक्ट्रॉन बॉल्डवर चर्चा करा मग उभाट्याला जे इलेक्ट्रॉन बॉन्डच्या रुपानी पैसे आलेले आहेत त्याची पण चर्चा झाली पाहिजे ना त्या देणगीदार कंपन्या नेमकं को कोण आहे त्यांची जी यादी आमच्याकडे आहे ते उबाटाला दिलेले इलेक्ट्रॉन बॉन्डच्या रुपानी पैसे या लोकांना उद्धव ठाकरेच्या महापालिकेमध्ये महापौर असतानाच्या काळात ज्यांना ज्याला इलेक्ट्रॉन माध्यमातून माध्यमातूनही पैसे दिलेले आहेत त्यांना मुंबई महापालिकेचे किती टेंडर भेटलेले आहे त्यांना कोविडच्या काळात जेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते कोविडच्या काळात त्या त्या कंपन्यांना किती टेंडर भेटले ह्याची जरा चर्चा आणि चौकशी झाली पाहिजे नुसतं बीजेपी बीजेपी बीजेपीच्या नावाने मंत्र रोज सकाळ उठल्या बोलण्यापेक्षा शिवसेनेला उद्धव ठाकरेच्या शिवसेनेला उभाट्याला नेमकर इलेक्ट्रॉल वॉर्डच्या रुपाने किती पैसे भेटले आणि कोणी दिले आणि त्या कंपन्यांना किती नंतर टेंडर मातोश्रीच्या माध्यमातून दिले गेले या सगळ्याचा हिशोब आम्हालाही जाणून घ्यायचंय उभाटाने मांडण्याची हिंमत करावी असं आवाहन मी या निमित्ताने करतो काल उद्धव ठाकरेंनी दिल्लीमध्ये बसून एक फार मोठा जोक मारला म्हणजे कालपासून आतापर्यंत माझं हसू आवरत नाहीये त्यांचं म्हणणं असं आहे की ते स्वतः आमचे आदरणीय देवेंद्र फडणवीसजींना मणिपूरमध्ये दे पाठवण्यासाठी स्वतः खर्च करून स्वतःचे खिशातले पैसे उद्धव ठाकरे काढून त्यांचे तिकीटचे पैसे देणार राड्याचे पैसे देणार सांगणार कोण आहे उद्धव ठाकरे ज्यांनी अवघ्या आयुष्यामध्ये आतापर्यंत स्वतःची लॉन्ड्री स्वतःच्या पैशानी केलेली नाही स्वतःची अंतरवस्त्र अजूनपर्यंत स्वतःच्या पैशानी विकत घेतले नाही स्वतःची घराची एसी स्वतःच्या पैशानी नाही देवाऱ्यामध्ये ठेवलेली फुलं ह्याचे कधी पैसे दिलेले नाही म्हणजे ज्यांनी एक रुपया अजूनपर्यंत चिशातून काढण्याची त्याला सवयच नाही तो म्हणे आमच्या देवेंद्रजींना मणिपूरला पाठवण्याचा खर्च उचलणार आणि मणिपूर फाईल्स काढण्याअगोदर मी उद्धवजींना विनंती करीन की तुम्ही दिशा सालियन फाईल्स हा जरा चित्रपट तुम्ही काढा फार जोरात चालेल आणि मुख्य भूमिकेमध्ये तुमच्या मुलालाच ऍक्टर म्हणून घ्या कारण का दिशा शाले... दिशा सालियन फाईल्स या चित्रपटाचा मुख्य कलाकार सूत्रधार हा तुमचा मुलगाच आहे आणि संजय राजाराम राऊतला सांगेन तुला अगर कुठले चित्रपट काढायचे असतील तर तू गोरेगावच्या रॉयल पाम फाईल्स किंवा न्यूझीलंड हाऊस फाईल्स या नावाचे चित्रपट काढा कळेल मग लोक किती लोकांचं किती मनोरंजन होत आहे धन्यवाद शर्व सबस्क्राईब करा तीचा जाग न्यूज शेजारी दिलेलं बेल ऐकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत